श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथीला येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधीप संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. श्री गणेशाची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व अडथळे दूर होतात. आपल्या हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणजेच सर्व संकटे दूर करणारा. सर्व देवांमध्ये सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. गणेशाची पूजा केल्याने सर्व अडखळलेली कामे पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. गणेशाची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व बाधा, संकटे, दुःख, अडचणी दूर होतात. यासोबतच घरात सुख समृद्धी देखील येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणात जागृत असते आणि यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपतीच्या सेवेसोबतच वास्तुशास्त्रांमध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय तोडगे देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी म्हणजेच उद्या गणादीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने कोणताही शत्रू त्रास असेल, दुःख असतील, शत्रुपीडा असेल, नजर दोष असेल, नजर बाधा नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. कितीही मनामध्ये कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. प्रत्येक कामात यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम गम गणपती लिहिला अजिबात विसरू नका. सोमवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि या चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर करण्यासाठी जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर प्रत्येक कामात तुम्हाला अपयश मिळत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं प्रत्येक काम हे कुठेतरी अडखळत असतं आणि आपण त्यामध्ये शंभर टक्के प्रयत्न करतो पण तरीही आपलं ते काम पूर्ण होत नाही. कितीही प्रयत्न केले त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, परंतु आपल्याला आपल्या मनासारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्या देखील होत नसतात. म्हणून प्रत्येक कामात यश येण्यासाठी हा प्रभावी उपाय केला जातो. तर एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही व्यक्ती असतात ना, त्या व्यक्तींमुळे काय होतं की आपल्याला जो काही शत्रुपीडेचा त्रास आहे तर तो होत असतो, ज्याला आपण शत्रुबाधा किंवा नजरदोष यासारख्या गोष्टी म्हणत असतो. तर आपल्या बद्दल त्यांच्या मनामध्ये खूप वाईट विचार असतात. त्यांचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात आणि यालाच नजर दोष असे म्हणत असतात. शत्रुपीडा शत्रुबाधा असं म्हटलं जातं. तर अशा शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी किंवा मग जे काही अडथळे येत आहेत तर ते दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी छोटी इच्छा असतात आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नही करतो, परंतु कधी कधी कितीही कष्ट आणि कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतील म ग्रह जे आहेत तर ते कमकुवत जर असेल तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि म्हणूनच जर आपण एखाद्या तिथीवरती काही उपाय केले तर ते नक्कीच आपल्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत होतात, आपल्या प्रयत्नांना यश मिळतं. आणि आपल्या हिंदू धर्मात झाडांना पूजनीय मानलेलं आहे, त्यांना महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. झाडांमध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात. देवी देवतांचे आपल्यावरती प्रसन्न व्हावे. प्रत्येक वनस्म वनस्पतीमध्ये एक वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांचे गुणतत्व असतात आणि आपल्या घराचे सौंदर्य वाढवण्याचं कामसुद्धा झाडं करत असतात. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कसा करायचा आहे बघा. आता शमीचं झाड जे आहे तर ते गणपतीच्या पूजेमध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. शमीचे झाड वनस्पतीमुळे जीवनातील सर्व समस्या संकट दूर होतात असे देखील म्हटले जाते. शमीच्या झाडाचा संबंध भगवान शंकर श्री गणेशाच्या संबंधित आहे. हे झाड घराच्या अंगणात लावल्याने सुख समृद्धी आणि त्याचबरोबर वैभव्य प्राप्त होते. शिवपुराणात या शमीच्या झाडाचा उपाय सांगितलेला आहे. हा उपाय केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते, उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये यश मिळते. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी गणपतीची बाप्पाची विशेष आराधना पूजा प्रार्थना करून घ्यायची आहे. यानंतर दिवसभरामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण उपाय करण्यापूर्वी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून आपण काही उपाय करतो तेव्हा गणपतीच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शमीची पानं लागणार आहेत. तर शमीचं पान ही कशी असतात तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर हे शमीचे झाड जे आहे तर त्याचं एक देठ तुम्हाला जे असतं तर ते घेऊन यायचं आहे आणि देठाला पानंसुद्धा असतात, तर आपल्याला ही पानंसुद्धा आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. शमीची पानं फुल भंडार जिथे मिळ विकायला असतात तर तिथे तुम्हाला मिळून जातील आणि नसेल तुमच्याकडे किंवा आजूबाजूला तर नर्सरीमध्ये झाड असतंच, तिथे तुम्ही विकत जरी शमीचं झाड आणलं तरीही चालेल. तर आपल्याला दोन देठ जी असतात शमीच्या पानांची तर ती घ्यायची आहे, म्हणजे दोन पानं आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर ही पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. दोन पानांसोबत आपल्याला थोडेसे तांदूळ जे असतात तर ते सुद्धा घ्यायचे आहे. एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि थोडासा शेंदूर तुम्हाला घ्यायचा आहे.
आता हे सर्व जे साहित्य घेऊन तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर तो अतिशय प्रभावी असतो, कारण तिथे सकारात्मक ऊर्जा ह्या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. प्रत्येकाच्या मनात चांगल्या मनाने ते गणपती मंदिरामध्ये सर्वच जण गेलेले असतात. त्यामुळे शक्य झालं तर तुम्हाला तिथे हा उपाय करायचा आहे. नाही शक्य झालं तर घरामध्येही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हा उपाय तुम्ही करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांना शेंदूर लावून घ्यायचा आहे. यानंतर बाप्पांना तुम्हाला फूल अर्पण करायचे आहेत. जास्वंदीचं फूल असेल किंवा झेंडूचं फूल असेल ती फुलं अर्पण करायची आहेत. आणि आपल्याला ही जी दोन पानं आपण घेतलेली आहेत तर ती तुम्हाला हातात घ्यायची आहे. त्यावर थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि असे तुम्हाला एक करून दोन जी पानं आहेत तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. एक एक पान तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. पहिलं पान हातात घ्यायचं, ओम गम गणपती नमः म्हणत हे पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला दुसरं पान हातात घ्यायचं आहे. ओम गम गणपती नमः म्हणत तुम्हाला हे दुसरं पानही अर्पण करायचं आहे. आणि तिथे बसून तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांकडे ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर त्या कामाच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला तिथे इच्छा व्यक्त करायची आहे. माझ्या प्रत्येक कामात मला यश मिळू द्या, जे काही त्रास तुम्हाला होत आहे तर ते त्रास दूर होऊ द्या, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता जर तुम्ही मंदिरामध्ये हा उपाय केलेला असेल तर मंदिरामध्ये आपण गणपती बाप्पांसमोर ही जी दोन पानं अर्पण केलेली आहे तर ती उचलून तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. थोडेसे तांदूळसोबत त्याच्यासोबत तुम्हाला आणायचे आहेत. आता जर घरामध्येच उपाय केलेला असेल तर घरातलीच ती पानं तुम्हाला तुमच्या एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि त्यानंतर ती तुमच्या तुम्हाला प पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये ठेवायची आहे. गणपती मंदिरामधून आणल्यानंतर सुद्धा ती एखाद्या लाल कलरच्या कपड्यात बांधून पाकिटात किंवा पर्समध्ये किंवा तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ती ठेवायची आहे. एखादं तुमचं छोटंसं दुकान असेल तर तिथे तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जो आजचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. घरामध्ये कितीही त्रास असू द्या सर्व दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपाही आपल्यावरती होईल. नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.